श्रीगोंदा शहरात साकार होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी येणाऱ्या अडचणी शासनाने लवकर दूर कराव्या, अन्यथा संभाजी ब्रिगेड जिल्हा आणि तालुका पदाधिकारी लवकरच रक्ताभिषेक करणार असल्याचं काल संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. गेली पाच वर्षापासून सतत स्मारकासाठी आम्ही पाठपुरावा करत असून त्यासाठी जवळपास दीड कोटी निधी मंजूर झाला आहे. मात्र स्मारकाच्या प्रस्तावित जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन टाळाटाळ करत आहे. अतिक्रमण करणाऱ्यांना जर प्रशासन पाठीशी घालत असेल तर आम्ही देखील छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला आमचे अंगठे कापून रक्ताचा अभिषेक करणार असल्याचा अल्टिमेटम प्रशासनाला संभाजी ब्रिगेडने दिला आहे. गेली पाच वर्षापासून हे स्मारक उभे राहण्यासाठी आम्ही लढत आहोत, मात्र आता लढाई आर या पारची असणार आहे. आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी लढत असून स्मारक उभारल्याशिवाय आता स्वस्त बसणार नाही, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी सांगितलंय.
आपल्या श्रीगोंदा शहरामधील प्रमुख असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा, यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभं करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी अठरा तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत आणि संभाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. गेली पाच वर्षाचा आमचा संघर्ष पाहता या कामासाठी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जवळपास दीड कोटी नि निधी उपलब्ध असताना देखील प्रत्यक्षात जागा उपलब्ध नसल्याकारणानं हे काम पुढे जाऊ शकत नव्हतं आणि ही फार निंदनीय बाब होती. ज्या राजांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, रक्ताचे पाट वाहिले, त्या राजासाठी आज साडेतीनशे वर्षानंतर स्मारक बांधायची वेळ आल्यानंतर देखील समाजामधील काही समाजकंटक या चांगल्या कामाला अडथळा निर्माण करून आडवे येत आहेत आणि स्मारकासाठी उशीर होत आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्राला फार लाजवणारी बाब आहे आणि तरी पण या गोष्टीचा निषेध करून सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घालून प्रशासनाचा निषेध करणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर तालुका अध्यक्ष सामजरे यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे.
आपणा सर्वांचाच स्वाभिमान असणारे छत्रपती संभाजीराजे यांचं श्रीगोंद्यामध्ये भव्य असं स्मारक व्हावं आणि या स्मारकासाठी मागील पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेड व समस्त शिवशंभू प्रेमी यांचा जो संघर्ष चालू आहे, आज तो संघर्ष या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आणि या टप्प्यामध्ये काम करत असताना पैशाची त्या ठिकाणी तरतूद झालेली आहे, जागा निश्चित झालेली आहे. फक्त प्रशासनाची त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मानसिकता नसल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर त्या ठिकाणी रक्ताचा अभिषेक घालून प्रशासनाचा निषेध करण्याची भूमिका समस्त शिवशंभू प्रेमी आणि संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जोपर्यंत अतिक्रमणावर प्रत्यक्षात हातोडा पडणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आंदोलन सोडून उठणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी संभाजी ब्रिगेडने घेतलेली आहे. धन्यवाद.
Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.